नमस्कार. चिंगीला एका बँकेकडून फोन येतो. चिंगीला एका बँकेकडून फोन येतो. मॅडम, आमच्या लकी कस्टमर म्हणून, मॅडम, आमच्या लकी कस्टमर म्हणून तुमच्या नंबरची निवड झाली आहे. तुमच्या नंबरची निवड झाली आहे. तुम्हाला क्रेडिट कार्ड हवा आहे का? तुम्हाला क्रेडिट कार्ड हवं आहे का? चिंगी उत्तर देते, नको. चिंगी उत्तर देते, नको, माझ्याकडे बॉयफ्रेंड आहे. नको, माझ्याकडे बॉयफ्रेंड आहे. धन्यवाद.